आपण लाईव्हला आहोत, चला जॉईन व्हा पटपट पटपट. चला जॉईन व्हा पटपट. लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा.
लाईट गेली वाटतं आहे ना काकू?
आली ना आता.
चला, सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला ताई दादांनो. चला जॉईन व्हा पटपट, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईव्हला कमेंट करताना प्रत्येकाला लक्षात पाहिजे की आपण एका छोट्या ताईला किंवा मोठ्या ताईला कमेंट करत आहो, आपण आपल्या बहिणीला कमेंट करत आहो, अशा पद्धतीनंच कमेंट करायची आहे.
छान छान कमेंट करायची. लाईव्हला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि जे कोणी पहिल्यांदा नवीनच आपल्याला लाईव्हमध्ये आलेले आहे त्यांच्या मनापासून आभार. सर्वजण खूप छानपैकी ताई दादांनो मला सपोर्ट करतात. चला पटपट जॉईन व्हा लाईव्हला. कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोण्या जिल्ह्यातून, कोण्या शहरातून आपली लाईव्ह पाहत आहात. चला पटपट जॉईन व्हा लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. छान छान कमेंट करा ताई दादांनो. आणि आपली लाईव्ह कोण्या शहरातून, कोण्या गावातून आणि कोणत्या जिल्ह्यातून पाहता हे नक्कीच सांगा. लाईक करा. लाईक काही दिसत नाही. चला पटपट लाईक करा.
आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. स्क्रीनवरती जे कोणी आहे त्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोलत जा सर्वजण. चला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, लाईव्हला लाईक करा, स्क्रीनवरती डबल टच करा म्हणजे लाईक होऊन जाईल. चला, जॉईन व्हा पटपट, आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye. Bye.
आज सुट्टी भेटली.
सुट्टी आली. डबा नाही खाला? आता घरी खा. नाही, आता घरी खाणार. घरी, घरी, घरी जेव. आ?
मम्मी, लाईव्ह चालू आहे, बस नको.
मम्मी, आवाज करलो. आवाज करलो का?
नाही बाळा. बर बर, ठीक आहे, आता करूत आपण.
कसं का?
तुम्ही डबे खाल्ले नाही तर चला आता जेवा.
सांगू कोळी तो तुला टाकायचं, ऐकून टाकायचं, कालवाचं ते शायद करून. काहून की सांगू?
हातपाय धुवा, चला.
एक नया स्टुडंट आला ना, त्याची मम्मी रोजच चपटी बनते, पण ते आपण नाही बघत असतो, काहून की आपण आलं.
थांब. चला, जॉईन व्हा पटपट लाईव्हला. हे पहा, सर्वज्ञ मस्तपैकी पोएम म्हणत आहे, कारण की अजित दादा यांचं निधन झाल्यानं आज शाळेला सुट्टी भेटलेली आहे, तर लेकरं लवकरच घरी आले. तर माझी लाईव्ह चालू असताना मधातच तर सर्वज्ञ आता म्हणत आहे की मम्मी, मी पोयम म्हणतो. तर त्यांना म्हणत आहेत पा.
बाईशाही बाईशाही छम छम छम, लेकर छाता निकले हम, पैर फिसल गया गिर गए हम, ऊपर छाता नीचे हम.
कशी वाटली यूट्यूब फॅमिली, नक्की सांगा आता.
एक मछली जाऊंगी मैं बोलतो.
मछली जल की. बरं ताई दादांनो, सपोर्ट करा आणि हे पोयम सर्वज्ञाच्या कशा वाटतात हे पण सांगा.
हो.
चला.
मछली जंग की आनी है, जीवन उसका पानी है. पे कसं क्या? मछली जंग की रानी है, जीवन उसका पानी है. हाथ लगाओ तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी. मछली का मछली जंग की रानी है, जीवन उसका पानी है. हाथ लगाओ तो डर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी. पानी में डालो तो तैर जाएगी, साफ पानी पी जाएगी.
कशी वाटली सर्वज्ञाची poem?
I to be And to be mummy, and to be mummy, and to be and to and to and to and to mummy and to.
पाळ सर्वज्ञ घरी आला, शिवम घरी आला. शाळेला सुट्टी आज भेटल्यानं लवकरच लेकरं आलेले आहेत.
मम्मी है ना, अंटू बोलतो.
वन टू बोलतो.
हो.
बोल बर बोल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 40, 50, 60, 70, 80, 90, 10, 20, 5.
बाहेर जाऊ नको, चल हातपाय धुये बाळा, चल.
हाय यूट्यूब फॅमिली, चला जॉईन व्हा पटपट लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जे कोणी नवीन ताई दादा आहे त्यांनी. चला पटपट जॉईन व्हा लाईव्हमध्ये स्वागत आहे. सापडलं? हातपाय धुवून जेवून घे बा.
चला, जॉईन व्हायचं आहे लाईव्हला, स्वागत आहे. चला, जॉईन व्हा लाईव्हमध्ये, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.